अवकाळी पाऊस अतिवृष्टी यामुळं खूप मोठं राज्यामध्ये नुकसान झालेलं आहे त्यातल्या त्यात सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे ऊस पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे आणि अशा वेळेला शासनाची मदत ही दोन तालुक्यात मिळून साधारण साठ एकसष्ट कोटी रुपयापर्यंत आलेली आहे त्याचा पाठपुरावा करून त्या दृष्टिकोनातून लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावं यासाठी काही आम्ही प्रश्न हाती घेऊन आंदोलनही उभा राहिली पण आज शेतकऱ्यांच्या पुढचं मोठं संकट आहे की द्राक्ष बागायतदार आणि डाळींब बागायतदार हा मोठ्या अडचणीत सापडला आहे परवा सी एम साहेबांची आणि ह्या सगळ्या शेतकरी नेत्यांची बैठक झाली त्यामधला वृत्तांत असा माझे का माझ्या काने आला की जूनला आपण ते करूया जून ही कट ऑफ डेट होईल मार्च नंतर थकबाकी झाल्यानंतर एन पी व्हायला तीन महिने लागतात त्यामुळे जूनची तारीख धरली पण आमची ही मागणी आहे की सरसकट कर्जमाफी व्हावी की जे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि या संबंधामध्ये द्राक्षाच्या संबंधामध्ये डाळिंबाच्या संबंधामध्ये काही चळवळीत काम करणारे नेते आणि काही त्यावर अभ्यास करणारे हुशार माणसं अभ्यास करणारे शास्त्रज्ञ म्हणू आपण ती माणसं बोलवून एक चर्चासत्र घेतोय जी कमिटी नेमलेली आहे मुख्यमंत्री महोदयांनी प्रवीण परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या कमिटीला सुद्धा आम्ही प्रेझेंटेशन देतो की अक्षबागादारांची अवस्था काय आहे किती कर्ज आहे तेव्हा ते प्रेझेंटेशन देऊन सरसकट कर्जमाफी व्हावी या उद्देशासाठी पुन्हा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही भेटणार आहे आणि सरसकट कर्जमाफी हा मुद्दा धरून कर्जमाफी व्हावी यासाठी आम्ही हे सगळे प्रयत्न करतोय ने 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 जर जूनला लोकांनी मार्चला पैसे पैसे नाहीत भरणार नाही पैसे नाहीत म्हणून भरणार नाहीत पण ते खाती सगळी सगळी खाती ती एन पी एस जातील आणि पुन्हा त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या बँकेकडून किंवा कोणाकडनं कर्ज घ्यायचं झालं तर मिळणार नाही कारण सिबिल खराब झालं तर दोन वर्ष त्याला बँका देत नाहीत कर्ज त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं आमच्यात लगेच मी स्टेटमेंट दिलं की एका स्टेजवर कुठं आणि किती वाजता यायचं सांग आपण ती सगळी कागदपत्र घेऊन जातो तमाशातला नाचा सुद्धा एवढं सोंग करत नाही एवढं सोंग चाललेलं आहे आता त्यांचं तेव्हा एकदा उघड करूया खोट किती खोट <laughs> <है किती खुटे। laughs> <है किती खुटे। laughs> तीन ते निघाले ना निघाले तीन हे बघा हा तुम्हाला आता पटणार नाही विटा टू काकडवाडी फाटेपर्यंत म्हणजे त्या पंढरपूर रोडपर्यंत चार पदरी रोड मंजूर करून घेतला आहे बायपास आम्ही तीन चार बायपास बघितले होते त्यांनी सर्वे करताना त्यातल्या त्यात कमी कुठल्या ह्याच्यातनं जातोय नुकसान तर होतंच काही घरी थोडी होतात हे बघितलं तिथं त्यांनी परवा आंदोलन केलं मी बदल करून आणतो म्हणले काहीही बदल नाही ते मिनिट सुद्धा माझ्याकडे आहेत आणि कागदावरचा रस्ता तिकडनं नगरपासून काम होत आलंय मनमाडपासून आमचा उद्देश आहे की इकडे करण्यापाठी मग बेंगलोर मुंबई क्वालिटरची सरकारची घोषणा आहे

पाहत राहा फक्त यल व्ही न्यूज मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे